अजित पवार यांनी बीडमध्ये प्रचारसभा घेत नुकतंच भाजपवासी झालेल्या योगेश क्षीरसागरांवर टीकास्त्र सोडलं. निवडणुकीच्या आधी एबी फॉर्म मागण्यावरून त्यांनी टीका केली होती. पक्ष काय तुझ्या काकाचा झालाय का असा खोचक सवाल अजित पवारांनी विचारला. अजित पवारांच्या या टीकेला आता स्वतः योगेश क्षीरसागर यांनी कडक शब्दात उत्तर दिलंय.
ते इतके दिवस आमच्यात होते, मला विचारलं मग की बाबा ते एबी फॉर्म पाठवा. म्हणलं कशाला? म्हणले 53 लोक उभे करायचे, सगळे माझ्याकडे पाठवा. म्हणलं काय तुझ्या काकाच्या घरचं आहे काय? सगळे माझ्याकडे पाठवा, तू काय मालक झाला का म्हणलं का पक्षाचा? त्याच्यामध्ये सगळे बसतील कार्यकर्ते.
दादा म्हणतात तो काय तुमच्या काकांचं पक्ष नाही. मला एवढंच सांगावंसं वाटेल, मी कधी तो दावाही केला नाही, तो त्यांच्याच काकांचा पक्ष आहे आणि ते त्यांनी तो पक्ष व्यवस्थित हँडल करावा एवढ्याच मी त्यांना शुभेच्छा देतो.
अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी परळीतील प्रचारसभेत वाल्मिक कराडची आठवण काढली. आपल्या भाषणात मुंडेंनी भलेही वाल्मिक कराड नाव घेतलेलं नसलं तरी त्यांच्या कार्यालयाचा उल्लेख केला.
9-10 महिने झाले कार्यालय चालू आहे, काम चालू आहे. हे सगळं बोलत असताना आपल्यासोबत आपला एक व्यक्ती नाही याची जाणीव पण होते. माझ्यासारख्या एक कार्यकर्ता म्हणून सहकार्याला सहकार्य समजतो म्हणून मला सुद्धा याची कुठंतरी आजच्या कार्यक्रमात जाणीव करून द्यावी लागते. काय चुकलं काय नाही ते बघेल न्यायालय, पण ती जाणीव नक्कीच होणार.
विरोधकांनी मुंडेंच्या या वक्तव्यावर जोरदार टीका केली आहे.
मागच्या दोन निवडणुकीमध्ये मतदान करण्याचा अधिकार सुद्धा बजावू दिला नाही. दादागिरी, दहशत, आमिष असे बरेच काही प्रकार करून परळीच्या जनतेला नुसती बोटाला शाई लावली आणि मतदान करू दिलं नाही, असा विविध प्रकार यांनी केलेत. त्याच्यामुळे या प्रकारामध्ये आज काय त्यांना कुणाची जर लई जास्त आठवण येत असली तर त्यांनी तिथं जाऊनच बसावं ना, त्यांना भेटावं तिथं जाऊन, आमचं काय म्हणणं नाही.
आता त्याने जी काय खंत बोलून दाखवली ती खंत खरंच त्यांना मला वाटतं की प्रत्येक क्षणाला त्यांच्या पाठीमागं असणारा सावलीसारखा वाल्मिक कराड याच्याबद्दलच ती खंत असावी. आणि फारच खंत झाली तर त्याच्या शेजारी जाऊन बसा तुम्ही आणि खंत दूर करा, एवढंच मी म्हणेल.
आणि अशा लोकांबद्दल जर महाराष्ट्रातला कुठलाही नेता त्यांना जर आठवण येत असेल तर त्याचा जाहीर निषेधच केला पाहिजे. आणि मला असं वाटतं हे दुर्दैव आहे की अशा प्रवृत्तीला जर कुठल्याही पक्षातून अशा काही त्यांना त्यांच्या आठवणी किंवा त्यांना मदत करण्याची भूमिका केली असेल तर त्या पक्षाच्या नेत्यांना माझी विनम्र विनंती आहे की अशा लोकांना पक्षातून काढून टाकलं पाहिजे, कारण का हे महाराष्ट्राच्या ऐक्यासाठी हे अतिशय घातक आहे. आणि एका क्रूर हत्येमागच्या लोकांची ह्यांना जर आठवण असेल तर यांची विचारधारा काय आहे ह्याच्यावरच प्रश्नचिन्ह आहे.